राज्यात गेल्या महिन्यात लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं धडाडीची मोहीम हाती घेतली असून लाचखोर अधिकारी कर्मचाऱ्यांना दणका दिला जातोय. काही दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगरमध्ये उपजिल्हाधिकाऱ्यास पाच लाख रुपयांची लाच घेताना लंग्या रंगेहात अटक करण्यात आली होती. आता लाच मागितल्याप्रकरणी सांगली महापालिकेचे उपायुक्तच लाचलुचपतच्या जाळ्यात अडकलेत. तब्बल सात लाख रुपयांची लाच मागितल्याप्रकरणी उपायुक्त वैभव साबळे विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महापालिका क्षेत्रातल्या एका चोवीस मजली इमारतीच्या बांधकाम परवान्यासाठी उपायुक्त साबळे यांनी दहा लाख रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. दहा लाख रुपयांची मागणी करून सात लाख रुपयांच्या रकमेवर तडजोड झाली होती. या प्रकरणी तक्रारदाराने एसीबीला माहिती दिल्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे संबंधित तक्रारदाराच्या सांगण्यावरून सापळा रचला. त्यानुसार तक्रारीमध्ये नमूद केल्याप्रमाणे उपायुक्त महोदयांनी सात लाख रुपयांची लाच मागितल्याचं निष्पन्न झाले. त्यावरून एसीबीनं उपायुक्त वैभव साबळे विरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. दरम्यान महापालिका उपायुक्त वैभव साबळे यांच्यावरील कारवाईनंतर महापालिका प्रशासनात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी ACB पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. मराठी एस न्यूजसाठी मिरजहून इम्रान मुल्ला.